नमस्कार, Aawaaj Midiachaa सुपरफास्ट बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मी सीमा काळे.
नमस्कार, मी सुनीता शिंदे.
आज आपण पाहणार आहोत सांगलीसह इतर राज्यातील ठळक घडामोडी.
सांगलीत एकावर खंडणीचा गुन्हा, मनपा सफाई कर्मचाऱ्याकडे पैसे मागितले, संशयिताला दोन दिवस कोठडी.
स्टंट नको, मनपाचा कारभार सुधारा, नागरी सुविधांचा बोजवारा, सर्वच विभागाची अनागोंदी, तीनही शहरातील जनता हैराण.
कुपवाडमध्ये दिव-, भर दिवसा तीस हजाराची घरफोडी.
मराठा आरक्षण फसवणूक नको, क्रांती मोर्चा पदाधिकाऱ्यांचा इशारा, वारणा भागात संवाद मोहीम.
मनपाच्या दारातच प्रशासनाचे श्राद्ध घालणार, सर्वपक्षीय समिती कार्यकर्त्यांचा इशारा. जनतेतील रोष दडपण्यासाठी अधिकाऱ्यांची स्टंटबाजी.
त्र्याण्णव टक्के मराठा कुटुंबे गरीब, प्राथमिक शिक्षणात गळतीचे प्रमाण सात पॉईंट छप्पन टक्के.
चौगुले हॉस्पिटलमधील गर्भपात प्रकरणी लक्षवेधी.
सांगलीत काळ्या खाणीत मृत माशांमुळे दुर्गंधी, नगरसेविकेच्या तक्रारीनंतर प्रशासनाला जाग.
विधानसभेत गदारोळ, आरक्षण दुष्काळावरून विरोधक आक्रमक.
ऊस द्राक्ष पट्ट्याला अवकाळीने झोडपले, कडेगाव पलूस तासगाव तालुक्यात पाऊस, बागांना फटका, ऊस तोडी ठप्प, मजुरांचे हाल.
अवकाळीने द्राक्षबागांचे नुकसान, पंचनाम्याचे आदेश. जिल्हा परिषदेत कृषी समिती सभा, चाऱ्यासाठी पाचशे नव्वद क्विंटल चारा बियाणे खरेदीस मान्यता.
उद्या भेटू याच वेळी.
नमस्कार.
नमस्कार.